मी 14 तारखेच्या सभेत सगळे लेखी पुरावे देईन आणि तुम्हाला असंच सांगतो मी, आपण सगळे सुज्ञ आहोत. तुम्ही या 10 वर्षाच्या कालावधीत खासदार महोदयांनी किती बिलं पास केली एवढं जरी तुम्ही बघितलं तर तुम्ही बघू शकता, तरी तुमच्या लक्षात येईल. आज ते 2 वर्ष मंत्री महोदय आहेत तरीसुद्धा ही परिस्थिती. आणि बघा, जर तुमच्याकडे काही विकास झाला असेल तर मला सांगा. मुरबाडला गेलो होतो 2019 जानेवारी, मुरबाडच्या रेल्वे लाईनचं उद्घाटन केलं 2019ला आणि 2024 आत्ता काय बातमी आली की पुन्हा एकदा कलेक्टर, इतर अधिकारी यांची बैठक घेऊन चर्चा केली. मग ह्या अनेक गोष्टी आहेत. बघा, MMRDAच्या माध्यमातून जर बदलापूरमध्ये कामं होत असतील तर त्याचं श्रेय तुम्हाला विधानसभेला द्यायला लागेल, आमदारांना द्यायला लागेल, मुख्यमंत्री महोदयांना द्यायला लागेल. ते श्रेय हे खासदार नाही घेऊ शकत. जी खासदारांची कामं आहेत, नॅशनल हायवेची असतील, रेल्वेची असतील, अशी अनेक कामं आहेत, त्याच्यात तुम्ही श्रेय घ्या ना, ती कामं तुम्ही करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.